श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 31वा पतिव्रतेचा आचारधर्म. या अध्यायाचे नित्य वाचन अथवा श्रवण केल्यास दाम्पत्यामधील मतभेद दूर होतील, संसार सुखाचा होईल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक, त्या तपस्वी साधूंनी शोक करणाऱ्या ब्राह्मणींचे सांत्वन केले. त्यानंतर पती हयात असताना व तो मृत झाल्यावर स्त्रियांचे आचरण कसे असावे ते सांगणारे व धर्मशास्त्रानुसार पुरातन काळापासून चालत आलेले नियम कथन केले. ते म्हणाले, साध्वी, स्कंदपुराणातील काशीखंडात एक पुरातन कथा आहे. त्या काळी महामुनी अगस्ती काशीक्षेत्री राहत होते. लोपामुद्रा या त्यांच्या पत्नी. त्या महाज्ञानी व महापतिव्रता होत्या. विंध्य पर्वत हा त्यांचा शिष्य. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद त्यांच्यापाशी गेले. त्यांनी त्यांच्या वृक्षवल्लरींनी सुशोभित मनोहर स्वरूपाची मनपूर्वक प्रशंसा केली व म्हणाले, विंध्या, तू सर्वार्थाने देखणा आहेस, पण मेरू एवढी उंची नसल्यामुळे तुझ्या अस्तित्वाचा प्रभाव पडत नाही. नारदांनी त्यांच्या अहंकाराला डिवचले होते. त्यांचे बोलणे ऐकून त्याला राग आला. त्याने आपली उंची इतकी वाढवली की सूर्याचा मार्गच अडला. दक्षिणेकडे सूर्याची किरणे पडेनाशी झाली. त्यामुळे यज्ञादी धर्मकार्य बंद पडली. तेव्हा चिंतामग्न ऋषींनी देवराज इंद्राकडे गाऱ्हाणे नेले. ते ऐकून देवही चिंतेत पडले. त्या सर्वांनी ब्रह्मदेवाची भेट घेतली. त्यांना विंध्याचलाचा प्रताप सांगितला. ब्रह्माजी म्हणाले, अगस्ती हे विंध्याचलाचे गुरु आहेत. तुम्ही काशीक्षेत्री जाऊन त्यांची भेट घ्या आणि दक्षिणेकडील परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना तिथे पाठवा. त्यांना पाहून विंध्याचल विनम्रतेने नमस्कार करेल. तेव्हा ते त्याला आज्ञा देतील, मी परत येईपर्यंत तू असाच राहा, उठून उभा राहू नकोस. या उपायानेच त्यांची उंची रोखता येईल. त्यांच्या सूचनेनुसार इंद्रादिक देव, बृहस्पती आणि सर्व ऋषी अगस्तींना भेटायला गेले. त्यांनीही त्या सर्वांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यामुळे संतुष्ट झालेल्या देवांनी अगस्ती व लोपमुद्रा यांची स्तुती केली. बृहस्पतींनी उपस्थितांना प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतांमध्ये लोपमुद्रा आचारधर्मात कशा श्रेष्ठ आहेत ते सांगितले. लोपामुद्रांचा गौरव करून ते म्हणाले, देवहो, मी तुम्हाला पतिव्रतेचे आदर्श आचरण कसे असावे ते सांगतो.
पतिव्रतेने पतीला भोजन देऊन मगच भोजन करावे. त्याला पाहून उभे राहावे. त्याच्या आज्ञेशिवाय बसू नये. त्याची अवज्ञा करू नये. त्याची अखंड सेवा करावी. अतिथींची पूजा करावी. पतीला विचारल्याशिवाय दानधर्म करू नये. त्याला श्रीहरीच समजावे. तो निजल्यावरच आपण निजावे. आपली वस्त्रे त्याचा स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवू नयेत, दूर ठेवावीत. त्याला नावाने हाक मारू नये. सकाळी त्याच्या आधी उठावे, संडासमार्जन करावे. स्नान केल्यावर त्याला नमस्कार करावा. शिवस्वरूप समजून त्याची पूजा करावी. तो घरी असेल तरच शृंगार करावा. तो बाहेरगावी गेलेला असल्यास शृंगार करू नये. तो रागवला तरी आपण रागवू नये. तो बाहेरून येताच तत्काळ सन्मुख जावे. त्याला काय हवे ते विचारावे. त्याला विचारूनच बाहेर जावे आणि घरी लवकर परत यावे. घर स्वच्छ ठेवावे. पतीला आनंद वाटेल असेच वर्तन ठेवावे. व्रते, उपवास या गोष्टी त्याला विचारूनच कराव्यात. लग्न, यात्रा, उत्सव आणि तीर्थयात्रा आदी गोष्टींसाठी हट्ट करू नये. दूषित राहू नये. रजस्वलेने मौन ठेवावे. वेदमंत्र पठण करू नये. 4 दिवस पतीचे मुख पाहू नये. वेदमंत्र श्रवण करू नये. पती घरी नसेल तर मनोमन त्याचे स्मरण करावे. सूर्याकडे क्षणभर पाहून समाधान मानावे. पती दीर्घायू व्हावा म्हणून भाळी हळद कुंकू लावावे. सिंदूर व काजळ वापरावे. वेणी घालावी आणि मंगळसूत्रादी सौभाग्य अलंकार धारण करावेत. अन्य स्त्रियांशी व्यवहारापुरते संबंध ठेवावेत. वाईट आचरणाच्या स्त्रियांशी भांडण करू नये, संभाषण करू नये. आपल्या पतीची व घरच्यांची कधीही निंदा करू नये. सासरच्या मंडळींपासून वेगळे होण्याचा विचार करू नये. नग्न स्नान करू नये. उखळ, मुसळ, पाटा, जाते व उंबरठा यावर बसू नये. घरातील वडीलधाऱ्यांसमोर बसू नये. पतीशी भांडणतंटा करू नये. त्याच्या मनात उद्वेग निर्माण होईल असे काहीही करू नये. तो अभागी, आजारी कसाही असला तरी त्याला देव मानावा. त्याच्या आवडीनुसार लेणी लुगडी घ्यावी. एखादी वस्तू हवी असल्यास त्याच्याकडे स्वतः मागू नये. आपली मागणी मुलाकडून किंवा मुलीकडून सांगावी. त्याची जेवढी मिळकत असेल त्यातच समाधान मानावे. दुसऱ्यांचे वैभव पाहून त्याच्या कर्तेपणाला दूषणे देऊ नयेत. त्याला उलट उत्तर देऊ नये. स्वतःच्या स्वार्थाचा विचार करू नये. त्याच्या दुर्बलतेला हसू नये. व्यभिचार करू नये. परपुरुषाचे चिंतन करू नये. पतीशी मृदुवाणीने बोलावे.
तो थकून आला असता त्याचे पाय चेपणे, त्याला पंख्याने वारा घालणे आदी उपचारांनी त्याचा श्रमपरिहार करावा. अशा प्रकारे त्याची आवश्यक ती सर्व सेवा करावी. पतिव्रतेसाठी पती हाच देव, तोच गुरु, तोच धर्म, तोच तीर्थ आणि तोच सारसर्वस्व. त्याला संतोष दिल्याने हरी, हर, ब्रह्मा संतुष्ट होतील. अशा पतिव्रतेचे सत्व काय वर्णन करावे. तिच्या पुण्याईने तिच्या माहेरची व सासरची 42 कुळे उद्धरतात. अशी पतिव्रता स्त्री लाभणे हे पुरुषाचे महद्भाग्य. तो खरोखरच दैववान. त्याला चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. तिच्या संगतीने त्याला सुख, शांती व समाधान लाभते. ज्याला अशी पत्नी लाभत नाही त्याच्या हातून पुण्यकर्मे घडत नाहीत. त्याला इहलोकी सुख मिळत नाही आणि परलोकी उत्तम गतीही मिळत नाही. असा गृहस्थ कर्महीन होतो. त्याच्याकडून देवकार्य, पितृकार्य आदी कर्तव्यही घडत नाहीत. पतिव्रतेच्या दर्शनाने महापापीही पावन होतात. तिच्या पुण्याईने कुळाला बहुमान मिळतो. पतीला सद्गती लाभते. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय 31वा समाप्त होत आहे. धन्यवाद.